kalyanमधील गांधी इंग्लिश स्कूलने एक अजब फतवा काढला. कपाळावर टिळा, टिकली, हातात राखी बांधण्यावरती त्यांनी बंदी घातली आणि त्यानंतर संतप्त पालकांनी शिक्षण विभागाकडे धाव घेतली. महापालिकेकडून शाळेला नोटीस बजावण्यात आली आणि कारवाई करणार असल्याचं सांगण्यात आलंय. तर असा कुठलाही फतवा काढला नसल्याचं शाळा व्यवस्थापनानं स्पष्टीकरण दिलंय.
आठवड्याभरामध्ये, काही दिवसांमध्ये त्यांनी ते आश्वासन दिलं आहे आणि त्यांना नोटीससुद्धा काढली आहे. येणाऱ्या आठवड्याभरामध्ये जर त्यांनी ह्याच्यावर सक्त कारवाई करून विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टीमधनं सुटका नाही दिली, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने शाळेवर अथवा शिक्षणाधिकाऱ्यांवर आम्ही आंदोलन काढून हा फतवा जो काढला आहे त्या फतव्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मी रुपेश चंद्रकांत भोईर ह्याच्यामध्ये आम्ही जाऊ.
सर, आम्हाला या घटनेबद्दल पहिला सव्वीस तारखेला सव्वीस ऑक्टोबरला बाहेरून कळलं, जेव्हा आमच्याकडे पत्र शिवसेनेच्या वतीने रुपेश भोईर साहेब यांनी दिलं मुख्याध्यापकांकडे. मुख्याध्यापकांनी त्यावेळेला त्यांना परिस्थिती समजून सांगितली की अशा प्रकारचं काही घडलेलं नाही. ज्या वेळेला मुख्याध्यापकांनी त्यांना हे सांगितलं, ते म्हणाले आम्ही काही दिवसानंतर येतो आणि आम्ही त्याच्यावरती इकडे विचारणा सुरू केली की असं काही कोणी शिक्षकांनी काही केलं आहे का. आता सर्वप्रथम पहिली गोष्ट ही आहे की शाळेने असा कुठल्याही प्रकारचा फतवा काढलेला नाही.